भावना.
नाही, मदत केली असं नाही म्हणणार मी, माझं आद्य कर्तव्य समजतो. कारण साहेब जसं बोलले आणि माझ्या भावना होत्या की हा परिवार आहे आमचा. राहुरी कारखान्यामध्ये माझा जन्म झाला, लहानचे मोठे झालो. आमचे वडील एका कपड्यानिशी या ठिकाणी पवनकुमार शेट्टी स्वर्गवासी आले आणि तो परिवार आमचा मोठा उभा केला. त्यांनी आम्हाला इथं शिकवलं, मोठं केलं. दादासाहेब तनपुरे आणि परिवाराने आमचं पालकत्व घेतलं आणि त्यातनंच आम्ही मोठे झालो. तर मी मदत अशी नाही म्हणणार, हे माझं आद्य कर्तव्य होतं की जिथून आम्हाला शिक्षण मिळालं, जिथून आम्ही मोठे झालो. जसं परिवारामध्ये आई वडील आम्हाला सांभाळतात, तशी ही तनपुरे फॅमिली आणि राहुरी कारखाना ही आमची आई होती. ओके. आणि काही कारणास्तव ज्यावेळेस आम्ही मुलं मोठी होतात आणि आई वडील आपल्या वृद्धापकाळाकडे जातात, तशीच काही गती आमच्या कारखान्याची झाली आणि आमचा कारखाना थोडासा आजारी पडला, नंतर बंद पडला. तर त्या बंद पडलेल्या कारखान्याला एक आईप्रमाणे, एक वडिलांप्रमाणे त्यांना जसं आपण उपचार करतो त्याच्यावरती त्यांना मदत करत नाही, कारण मदत आपण आईवडिलांना कधीच करू शकत नाही. तर आपण ते माझं कर्तव्य म्हणून मी आज या ठिकाणी जे काही फुलना फुलाची पाकळी यांना दिली आणि साहेबांनी ती स्वीकार केली, तर ते आमचं आद्य कर्तव्य होतं. तर आजारीपणातनं हा कारखाना पुन्हा चालू व्हावा आणि जुनं वैभव जे आम्ही पाहिलेलं आहे ते निश्चितच तनपुरे कुटुंबीय, इथले सभासद, सगळे काही आमचे शांतीचौक मित्रमंडळ, राहुरी फॅक्टरीचे सर्व नागरिक मिळून याला सपोर्ट करतील. आणि मी आव्हान करेल, माझ्यासारखी जी या कारखान्यावरती इथनं आपला जन्म झालाय, आपण भूमिपुत्र आपण म्हणवतो, तर खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांचं हे काम आहे की जर आपण सुजलाम सुफलाम दुसरीकडे आपण व्यवसाय करतोय, चांगली आपली भरभराट आहे, तर या कारखान्याला, या आपल्या आईला या ठिकाणी उपचार करून पुन्हा ते यंत्रांचा घरघरत असलेला आवाज स्ट्रॉंगली, त्या कारखान्याची आम्ही मोलॅसिसचा सेंट घेऊन मोठे झालो, त्या कारखान्याच्या चिमणीमधनं तो जो धूर येतो आणि त्याची जी काजळी आमच्यावरती पडली ती आम्ही विसरलो नाही साहेब. ते जे भोंग्याच्या आवाजाने आम्ही उठायचो आणि शाळेमध्ये जायचो, तर तसं सगळ्यांनीच भरभरून येऊन या आपल्या आईच्या उपचारासाठी आणि मदत करून सगळ्यांनी पुढे जावं. सगळ्यांना मी याचं आवाहन करतो की सगळ्यांनी भरभरून द्यावं. आणि साहेबांवरती सगळ्या तालुक्याने विश्वास टाकलेला आहे, त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे. हे भगीरथ प्रयत्न आहेत खरंच म्हणेल मी, हे सोपं नाही एवढं. तर त्यांच्याबरोबर सगळ्यांनी उभं राहून या कारखान्याचं भवितव्य पुन्हा आणावं, त्याच्यामध्येच आम्हाला आमचं सार्थक झाल्यासारखं वाटेल.
चेक देताना तुम्ही खरं तर.